35,000 रुपये. तुम्हाला वावगं नाही सांगायचं, द्या घ्यायचं सांगतो डायरेक्ट.
नाही नाही, दे घ्यायचं कसं ऐका ना.
कान नाकचं अंतर, वस्तू कशी, बच्चा कसं आहे, बच्चा आहे ना बिट्टलचा बाप बच्चा आहे, याला भावनगर क्वालिटी म्हणजे टॉप क्वालिटी.
हा,
हलकं हलकं बच्चा नाही. तुम्ही एवढ्या लांबून आले ना नावावर, तुम्हाला वस्तू दिली. तिसऱ्यांदा आले आकाश दादा, मागच्या आठवड्यात 2 शेळ्या दिल त्या, त्याच्या आधी 3 शेळ्या दिल त्या मे महिन्यामध्ये. आणि आता आहे ना जो बोकड आणि अजून एक शेळी घ्यायची त्यांना, आणि आपण एक ऑनलाईन दिली 22,000ला, ती त्यांच्या गावापासून 50 किलोमीटर पुढे ती त्यांच्या गाडीत पाठवायची. बोला सर.
25,000.
25 आणि 27 आणि 28 खेळू नका, असं घ्यायचं टपक्यामध्ये.
नाही शेठ, योग्य मागितलंय मी.
मग मी म्हणतो 34 द्या, मी म्हणतो 34 द्या.
नाही ना, 34ला कसं होईल? हा
बच्चा तर पाय यार तुम्ही प्रकाश दादा, बच्चा हलका आहे का ते सांगा मला. बाबा बच्चा हलका आहे, वस्तू कशी आहे ते सांगा मला.
नाही,
दणकट पिल्लांमध्ये पैसे वसुले तुमचे नुसते पिल्लांमध्ये. बोला पेमू शेठ, तुम्हाला पटतंय का?
या जवळ जवळ या, दोघी जण जवळ जवळ या.
बोला.
27,000.
हे असं आहे, मी म्हणतो मग द्या ते 33,000.
नाही सर, आता नको, त्याच्या पुढं नको.
तसं नाही नाही भाऊ, 8,000 व्यवहार करा आणि
हा,
हा नाही ना, 28 नाही मेटर नाही ना, नाही ना पेमू,
दे. 8,000 रुपये व्यवहार करा आणि द्या. जाऊ दे, जाऊ दे, दे जाऊ दे रे भाऊ, दे
आता द्या की, काय
28 नाही.
दे, जाऊ दे,
लय मागितलंय त्याचं.
नाही रे भाऊ. अरे हे बच्चा दिलं मी 35,000 रुपयाला ऑनलाईन. हे 35,000 रुपयाला बोकडं दिलंय, 4 दात बोकडे बुलढाण्यावाल्यांना दिलं, खामगाववाल्यांना, खामगाववाल्यांना.
जाऊ दे. 8,000 जाऊ दे, करा व्यवहार करा.
नाही नाही
दे रे, दे रे, जाऊ दे.
थोडंसं ते नका मागू.
नाही हो बाबा, एवढा फरक पडेल का?
हा
बच्चा तर पहा तुम्ही कोणता आहे ते.
जाऊ दे,
बोला, असं एकच शब्द बोला.
जाऊ दे.
30,000 रुपये.
काढा पैसे दिला. जय बाळू बाबा, घाल दे, ठोक दे पैसे दिला. ती शेळीचं काय करताय? शेळी तुमचे 15 जाऊ द्या आणि माझे 19 जाऊ द्या. बोला बोला.
17,000 द्या.
17,000ला ही पाट, ही 17,000ला भेटेल ते.
हा हा,
आगा दादा, ही बाई पाट मागताय 17,000ला. बरं एकच बोलतो, काही जास्ती जीव नाही गुताडाचा.
नाही नाही, आता त्याच्या पुढं नको.
हे 100 मला तुमच्याकडून वर घ्यायचे. किती? हे 100 तुमच्याकडून वर घ्यायचे. आकाश दादा मन मोकळ्यापर्यंत माल देतो. 30,000 रुपयाचा बोकड आणि ही बाई पाट आहे का, ही देतोय त्यांना फक्त 17,000ला. ते मागताय 100 वर घ्यायचे आणि त्या टाका गाडीत जा. नाव घ्यायचं तुम्ही बाबा, ती कुठून आलं ते विचारा. कट कर व्हिडिओ.
नमस्कार दादा, कुठून आलेले?
नमस्कार, आम्ही इंदापूर तालुका, गिरवी गाव, अमोल ज्ञानदेव शिंदे.
इंदापूर तालुका. तुमचं नाव काय? किती शेळ्या घेतल्या सोनू मोकंड?
आम्ही 4 शेळ्या घेतल्या.
4 शेळ्या घेतल्या का? काय भावाने घेतल्या?
आम्ही 18,000ने घेतल्या.
18,100. गाब नाही का शेळ्या?
हा गाभण.
हां.
शारी गाव ना आकाश दादा, ह्या ज्या आहे या दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या आहे दोघं, आणि या ना तिसऱ्या तिसऱ्या मध्ये येतील. या दादांनी 2 घेतल्या, या दादांनी इकडच्या घेतल्या आणि या दादांनी इकडच्या घेतल्या. इंदापूरहून आले हे टोपीवाले दादांनी आणले त्यांना आपल्याकडं. आणि या 3 शेळ्या भाऊला दिल्या, एक दुधाची आणि 2 गावना. या भाऊचं नाव घ्या.
नमस्कार भाऊ, कुठून आले?
नमस्कार, मी अचलपूर तालुका, अमरावती जिल्हा.
असं आहे का? किती शेळ्या घेतल्या?
3 शेळ्या घेतल्या.
3 घेतल्या. काय भावाने घेतल्या शेळ्या?
हे 19,000ने घेतल्या आणि हे 17,000ची दुधाची घेतली.
19,000नी.
2 19,000 प्रमाण दिलं आकाश दादा मांडीवरच्या, आणि 17,000 दिली.
हां,
आणि क्वालिटी
एक 17,000नी दिली असं.
आपण त्यांना. हे बघा भावनगर जंगलची क्वालिटी आकाश दादा. पा वस्तू, याला म्हणते वस्तू. हे बा पाच शेळ्या, पाकाची शेळींचे. हे बा टॉप क्वालिटी मध्ये माल दिलाय.
ही एक दुधाची आहे का?
ही दुधाची आकाश दादा, ही दुधाची आहे. आणि या तोलावरची आहे, 19,000 प्रमाणे दिलंय टॉप क्वालिटी मध्ये. बघा वस्तू, नाद नाही करत आकाश दादा शेळींचा. क्वालिटी म्हणजे क्वालिटी शेळींचा, एक नंबर क्वालिटी पाहून घ्या.
लावला होता तर
दादांनी आपल्या शेडवरती आले, टॉप क्वालिटी मध्ये माल दिला आपण त्यांना.
नमस्कार दादा, कुठून आलेले?
नमस्कार. कर्जत तालुका कुळधरण, अहिल्यानगर जिल्हा.
असं आहे का? असं आहे का?
हा,
किती अंधार आले?
कितव्यांदार आले?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदार आले आकाश दादा.
हा,
फक्त सोनू चव्हाणची quality pure Bhavnagar quality, top quality पाहून आमच्याकडे पाहून नाही आले बरं ते, माझी क्वालिटी पाहून आले. ही क्वालिटी जो बोकड आवडला होता त्यांना म्हणून आले ते. बोकड त्यांना आवडला आणि त्यांनी फोनवरच आपल्याकडे 25,000 रुपयाचा बोकड मागितला होता. पण मी त्यांना एकच बोललो, समोर या, समोरून पा, समोरून तुम्हाला वस्तू कळल. तर त्यांना आपण हा बोकड दिलाय, 30,000 रुपयाचा बोकड दिलाय. तेवढाच घेतला सांगा,
30,000चा बोकड 1700.
आणि ही शेळी? ही शेळी 1700ची.
17,100.
असं आहे का?
ही ऑनलाईन दिली
आणि ही एक ही ऑनलाईन दिली का?
ही ऑनलाईन दिलेली.
आकाश दादा, ही तेऊर गणपतीवाल्यांना ऑनलाईन दिली. हिला म्हणता भावनगर जंगलची म्हैस, टॉप क्वालिटी, 24 कॅरेट सोनं, नाद करायचा नाही. 22,000 रुपयाला दिली, फक्त 22,000ला ऑनलाईन. त्यांच्या गाडीत चालली.
तुमच्या गावापाशी राहते का ते?
नाही, आमच्या गावापासून
तेऊर गणपती, तेऊर गणपती किती लांब तुमच्यापासून?
असं आहे का?
130 किलोमीटर.
130 किलोमीटर.
130 किलोमीटर आहे. ते यांच्या घरी येऊन घेऊन जाणार आहे तिथून, यांच्या घरी येऊन घेऊन जाणार आहे 130 किलोमीटर तिथून. पण त्यांना इथून व्हिडिओ कॉल केला, त्यांना शेळी आवडली, मग त्यांचा माझा सौदा झाला 22,000 रुपयाचा.
चालेल.
त्यांनी पेमेंट बी टाकला आपल्याला फोन पेला ऑनलाईन. यांची छोटा हत्तीमध्ये चालली ती शेळी आता. चला घ्या गाडीकडे घ्या शेळ्या, चला.
बाका दादा ही गाडी आणली त्यांनी. छोटा हत्ती ड्रायव्हर साहेब आहे. पाही गाडी.
नाही मोकळ्या सोडा, बांधू नका, पाची पुची लागा ना, रस्सी मारून घ्या मारून
पाठीमागून जाळी मारा ना, पडून यायची.
नवीन लावकट करून. आकाश दादा, दादांनी एक शेळी घेतली आपल्याकडून, एक शेळी घेतली. हे बघून घ्या, गाभण शेळी दिली त्यांना आपण. प्युअर भावनगर क्वालिटीची टॉप क्वालिटीमध्ये लाल शेळी दिली. बा आकाश दादा, याला म्हणते वस्तू क्वालिटी आणावं लागते, क्वालिटी. 24 कॅरेट सोनं म्हणतो याला. कुठून आले तुम्ही?
विटा आवराळा.
विटा आवराळा दादा. आकाश दादा आपलं दुधाचे कस्टमर तिथं रवी दादा म्हणून आपल्याकडून दरवर्षी 40 ते 50 शेळ्या घेतो तो मुलगा.
विटा आवराळा. सोनू भाऊच्या नावावर येईल आम्ही.
त्यांनी पाठवलंय त्यांना आपल्याकडं, त्यांच्या शेळ्या आपल्याकडे दरवर्षी 40-50 शेळ्यांचा कस्टमर आहे. कितीला घेतली शेळी?
22,000ला घेतली.
22,000 रुपयाला शेळी दिली. आकाश दादा फोर व्हीलर घेऊन आले ते, या गाडीत शेळी चालली ती. चला खोला गेट, एक नंबर टॉप क्वालिटी वस्तू दिली आहे. चालू राहू दे. चला तुम्ही एक जण जा मग.
बस बस का त्याच्यावर.
अ शेळीचा चला.
त्यांना कान धरायला.
वडा पुढे तुम्ही, पुढे वडा, पुढे वर. बस, बस, बस. बघा आकाश दादा, चालली शेळी. एक नंबर वस्तू दिली आहे, टॉप क्वालिटी मध्ये आहे बघा. पाच शेळी नशीब आहे आकाश दादा, नशीब. गुजरातची शेळी चाळीसगावला, भावनगर क्वालिटीची शेळी चाळीसगावला. हा चाळीसगावहून फोर व्हीलर मध्ये आवराळ्याला विटा आवराळ.
बरोबर, तुम्ही उघडा ना.
या दादांनी पारख केली आकाश दादा फक्त शेळीची. दादा, कस काय वस्तू?
वस्तू एक नंबर आहे आणि तुमचं व्यवहार क्लिअर आहे, एक नंबर दिली.
क्वालिटी? क्वालिटी कस काय वाटली?
क्वालिटी एक नंबर आहे.
चालेल.
तीन पिल्ला देईन शेळी, तीन.
तीन पिल्ल, तीन ना. हे बघा, हे बघा आकाश दादा, बोकड चालला गाडीमध्ये. कर्जत जामखेड. ही शेळी ऑनलाईन 22,000ला. हिला म्हणता म्हैस, भावनगर जंगलची म्हैस म्हणता. हिला ऑनलाईन दिली, पाहून घ्या, 22ला. आणि ही दिली 17,100. पहिल्याच वेताची पाट आहे आकाश दादा, पहिल्याच वेताची. चला बांधा, जाळी मारा. चला ड्रायव्हर साहेब, बोकड्या बांधून दे रे. चला जाळी मारा.
नमस्ते भाऊ, कुठून येले?
मालेगाव.
मालेगाव. नाव काय?
अनास.
अनस.
अनाज दादा.
एक बकरी घेतली का?
हा.
किती केली?
17,000.
17,000 की जनेल है क्या?
17,000ची.
हा.
आकाश दादा, 17,000 रुपयाची बकरी दिली त्यांना. ताजी जनेल शेळी, फक्त 4 ते 5 दिवसाची आहे बा. गाणं टाकू राहिली शेळी. शेळी कमीत कमी 4 ते 5 महिने दूध देऊ शकते त्यांच्याकडं. फक्त त्यांची टीप पाहिजे शेळीला. त्यांनी आपल्यासोबत आहे ना आकाश दादा ऑनलाईन सौदा केलाय. आता संध्याकाळी 5-5:30 बजे फोन आला होता. 5-5:30 वाजता फोन केला आणि आता 8, 8:30, 8:45 वाजता आहे. 8:45 वाजता ते आपल्या घरी शेडवर आपल्या रिक्षा घेऊन आले. त्यांना शेळी दिली बा टॉप क्वालिटी. तिला म्हणता भावनगरची क्वालिटी आकाश दादा, टॉप क्वालिटी, ताजी जाईल पाच शेळी. लय लागायची आहे शेळी, अजून अजून चिकायची शेळीला. शेळी लय लागल. तिला म्हणते भावनगर जंगलची क्वालिटी आकाश दादा. आपल्या शेडवर ती बाई रिक्षा घेऊन आले ते. चला घ्या रिक्षात बसा. बाबा आपल्या शेडवरती आले. बेटा चलो उधर से बेटो एक तर कान खींच, कान खींच, खींच कान. रिक्षामध्ये टाकली का आकाश दादा आता करो स्टार्ट.
भेटेंगे नाही हो. नमस्कार आकाश दादा. आकाश दादा, आज 3 तारीख आहे आपली. शुक्रवारी 29 तारखेला गाडी आली होती. त्या गाडीत आपण 41 शेळ्या त्या दिवशी विकल्या होत्या आणि आपलं 65 शेळींचं माप होतं, तर 19 शेळ्या आपण एवढ्या 2 दिवसात विकल्या आहेत. इंदापूरवाल्यांना आपल्या शेडवर आले होते, त्यांना आपण 7 शेळ्या दिल्या. त्याच्यानंतर एक शेळी दिली मी विट आवराळ लाल शेळी 22,000 रुपयाला, तिथं एक शेळी दिली आहे. नंतर तुम्हाला सांगतो, जामखेडवाल्यांना एक आपलं 30,000, सॉरी 30,000चा बोकड आणि एक शेळी 20,000ला ऑनलाईन आणि एक 17,100ला, एक 17,100ला त्यांना पाठ दिली, पहिल्या वेताची पाठ दिली. आणि आज सकाळी आकाशदादा 8 शेळ्या दिल्या आपण. मागच्या आठवड्यात ते आपल्याकडे आले होते अकलूजवरून, अकलापूर, सॉरी अकलापूर, संगमनेर तालुक्यातला अकलापूरवरून मागच्या आठवड्यात 12 शेळ्या दिल्या होत्या. आज परत त्यांना आपण 8 शेळ्या दिल्या आकाशदादा घरी. पण मी तुम्हाला तो व्हिडिओ टाकला आहे, पण तुम्ही मला तो व्हिडिओ असं सांगितलं की बा तिथं गाण्यांचा आवाज येतो, त्याच्यामुळे तो व्हिडिओ टाकता येणार नाही. त्याच्यामुळे माझी आता आंघोळ वगैरे झाली, सगळं आवरलं. मग आता मी तुम्हाला एक मुलाखत देतोय की पुन्हा उद्या आपली नवीन टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळींची गाडी 4 तारखेला सकाळी 10 वाजेपर्यंत चाळीसगावमध्ये असणार आहे. टॉप क्वालिटीमध्ये प्युअर भावनगर क्वालिटी, नाथखुळा वस्तू आकाशदादा येणार आहे आपल्याकडे. टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या येणार आहे. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत चाळीसगावमध्ये गाडी असणार आहे आपली. आकाशदादा, बघत चला आपली क्वालिटी, कस्टमरांना दावत चला का काय क्वालिटी होती आपली. शेवटली क्वालिटी म्हणजे त्या 41 आणि या 20, म्हणजे जवळपास आपण 61 60 शेळ्या आणि एक बोकड, 61 शेळीचं माप विकलं आकाशदादा आतापर्यंत. पुन्हा नवीन गाडी उद्या 4 तारखेला आपल्या शेडवर उपलब्ध होणार आहे. धन्यवाद. कोणाला संपर्क करायचा राहिला लवकर संपर्क करा. उद्या चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. तुम्ही टॉप क्वालिटीमध्ये नाद करायचा आणि वस्तूचा अशी क्वालिटी येणार आहे, एकच नंबर.